आज आपण कढी बनवतोय. आता मस्त अशी कढी आणि सोबत ज्वारीची भाकरी. कढीमध्ये ना ज्वारीची भाकरी अशी कुस्करून खाल्ली ना काय लागते म्हणून सांगू, भन्नाट खूप छान लागते. आता ही कढी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. मग ते वाटण बनवायचं, दह्यापासून ताक आणि त्यापासून मस्त अशी कढी. तर पटकन आपण रेसिपी सुरू करूयात. तर आधी आपण वाटण बनवूयात. तर आता हे वाटण बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघूयात.
वाटण बनवण्यासाठी 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, मूठभर सुक्या खोबऱ्याचे काप, मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहेत. तर आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलं की आता चवीनुसार मीठ घालूयात आणि हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता इथं एका भांड्यामध्ये 2 वाट्या दही घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालूयात आणि आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात आणि मिक्सरवर फिरवून घेऊयात. हे मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे. तर आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. ज्या भांड्यामध्ये आपण दही फिरवून घेतलं होतं त्यामध्येच मी 4 वाट्या पाणी घातलेलं आहे, ते यामध्ये घालूयात. आता चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथं आपलं ताक बनवून तयार झालेलं आहे. तर आता आपण कढी बनवायला घेऊयात. कढी बनवण्यासाठी गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालूयात. तूप गरम झालं की यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की यामध्ये जिरं घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की छोटा पाव चमचा मेथीदाणे घालूयात. वाटणामध्ये आपण कढीपत्ता घातलेला आहेच, तर फोडणीमध्ये थोडासा कढीपत्ता घालूयात. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालूयात.
आता हे वाटण व्यवस्थित परतून घेऊयात. वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं. वाटण व्यवस्थित परतून घेतलं की आता यामध्ये पाव चमचा हळद घालूयात. हळद घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळद घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये तयार केलेलं ताक घालूयात. आता चमच्याने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मंद ते मध्यम आचेवर कढी चांगली उकळवून घेऊयात. थोड्या वेळानंतर एकदा चमच्याने व्यवस्थित हलवून घेऊयात. आणि कढी चांगली उकळून घेऊयात. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल कढी व्यवस्थित उकळलेली आहे. तर आता गॅस बंद करूयात. तर तयार झाली मस्त अशी कढी. ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करूयात. मस्त अशी कढी, ज्वारीची भाकरी आणि भात मस्त फक्कड असा बेत आहे.
इथं मस्त अशी कढी बनवून तयार झालेली आहे. आता याआधी आपण प्लेन कढी कशी बनवायची यावर एक वेगळा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. आता मी मस्त कढी भाकरीवर ताव मारते. हो, तुम्ही या पद्धतीची कढी नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ती कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.